नमस्कार मंडळी, मी प्रसन्न शिवणकर आणि आज मी गावी चाललोय. माझ्या मित्राचा लग्न आहे, त्यासाठी दिवा सावंतवाडी ट्रेन पकडले. गर्दी पण आहे, वरती बसलोय. आणि आज प्रवास करताना आज मला माझ्यासोबत एक मला अशी व्यक्ती भेटले की एवढ्या लोकांमध्ये आपली संस्कृती जपणं हे उत्तम उदाहरण मला इथे पाहायला भेटतंय. हे बघा, या दादांकडून. दादा कुठे होतो ना?
मी
हा, आरडवली. दादा आरडवलीला जाणार आहेत. तर आपले मी बघतो की तुम्ही टोपी घातले, माळकरी आहात का?
हा माळकरी आहे. पंढरपूर पायवारी 37 वर्ष झाली.
हा,
लांजा ते पंढरपूर. व्हिडिओ काढतात.
दादा माळकरी आहेत. म्हणजे मी दादांना विचारतोय की दादा, ही आपली संस्कृती आहे, आता एवढ्या लोकांमध्ये आपण टोपी घालून आहे, संस्कृती जपताय आपण, चांगली गोष्ट आहे. तर त्या या संस्कृतीबद्दल आपल्याला काय सांगाल?
संस्कृतीबद्दल काय, आता मी माळकरी आहे, माळकरी सर्रास टोपीच घालतात. आता माझे वडील ऑफ झाल्यापासून मी आता त्यांची टोपी माझ्या डोक्यावर आली, असंच, बाकी काय नाही. संस्कृती म्हणजे काय, टोपी घातलं तर सगळ्यांना चांगलं वाटतं.
हा,
आपल्या वागणुकीत फरक पडतो. परत लोकांना पण वाटतं. मी मुंबईत टोपी घालतो, आमच्या दिव्यामध्ये एकटाच आहे. मी आता दिव्यात रिक्षा चालवतो. रिक्षामध्ये आमच्या बहुतेक सर्रास मी एकटाच टोपी घालणार, 1000 रिक्षामध्ये एकच. सगळेजण मला बुवा म्हणतात, बस. मान भेटतो, सन्मान भेटतो टोपीला बघून. सगळे रामकृष्ण हरी म्हणतात. एवढंच आपली संस्कृती म्हणजे महाराष्ट्रात टोपी घालणं, संतांचं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे.
नंतर पाहिलं तर आपलं एक सुंदर उदाहरण आपल्याला आता भेटलंय. आपल्या संस्कृती, आपली परंपरा अशीच कायम राहावी. धन्यवाद.